City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार करण्यासाठी कोणतीही जागा शिल्लक ठेवलेली नाही. भांडार विभागापासून ते जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयापर्यंत भ्रष्टाचारानं थैमान घातलेलं असतानाच जिल्हा रुग्णालयातून बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र वाटप करण्याचा भ्रष्टाचार देखील उघड झालेला आहे. यातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या पैशांची देवघेव होत असून खाजगी एजंट आणि जिल्हा रुग्णालयातील अधिकारी यांची एक गँगच यासाठी कार्यरत आहे. हे खरे गरजू दिव्यांग आहेत, त्यांना जिल्हा रुग्णालयाच्या चकरा माराव्या लागतात. मात्र जे पैसे सरकवतात असे दिव्यांग नसले तरी त्यांना बोगस प्रमाणपत्र मिळून जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बोगस प्रमाणपत्र घेतलेले कर्मचारी सर्वच विभागांमध्ये कार्यरत आहे. या विषयासंदर्भात वरिष्ठांनी दखल घेणं गरजेचं आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालय जो बेबंद भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून तो जनतेसमोर मांडण्याचं काम करत आहे. असं असलं तरी वरिष्ठ अधिकारी मात्र या संपूर्ण भ्रष्टाचाराकडे पूर्णपणे कानाडोळा करत आहे. शासनाच्या वतीनं सर्वसामान्य दिव्यांग अस्थिव्यंग नागरिकांना विविध प्रकारच्या सवलती दिल्या जातात. दिव्यांग नागरिकांना जगणं सुसह्य व्हावं हा त्यामागील उदात्त हेतू. मात्र या उदात्त हेतूला हरताळ फासण्याचं काम जिल्हा रुग्णालयातील काही भ्रष्ट अधिकारी करत आहे. दिव्यांगांच्या योजनांवर डल्ला मारण्याचं काम शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेले अनेक नागरिक करत आहेत. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवले की मग ST बसमध्ये भाड्यातील सवलत घेण्यापासून ते विविध प्रकारच्या शासकीय योजनांचे लाभ घेण्याचं काम बोगस दिव्यांग करत आहेत. या बोगस दिव्यांगांना पैसे घेऊन प्रमाणपत्र वाटपाचं काम अनेक वर्षांपासून सुरू आहे. हे काम अत्यंत पद्धतशीरपणे करण्यात येते. त्यासाठी खाजगी एजंट मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. हे खाजगी एजंट पैसे प्राप्त झाल्यानंतर बोगस दिव्यांगांची यादी तयार करतात, त्यांना रुग्णालयात आणून प्रमाणपत्र देतात. यासाठी खालपासून ते वरपर्यंत सर्वांपर्यंत पैसे पोहोचवण्याचं अपवित्र कार्य केलं जातं. गरजू लाभार्थ्यांना वारंवार चकरा माराव्या लागतात. तसेच त्यांची फिटनेस दाखवताना अधिकारी मोठी कंजूशी करतात, परंतु ज्यांनी पैसे दिले त्यांना हे प्रमाणपत्र तात्काळ दिलं जातं. या दिव्यांग प्रमाणपत्रांचा आणखी एक लाभ सरकारी कर्मचारी घेत आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांची बदली झाली आहे त्यातील बऱ्याच जणांनी हे बोगस प्रमाणपत्र घेऊन आपली बदली रोखून धरतात. शिवाय हे सरकारी कर्मचारी बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र घेऊन इतरही विविध प्रकारचे लाभ उपटण्याचं काम करतात. आज जर प्रामाणिकपणे सर्वेक्षण झालं आणि दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी झाली तर त्यातील अनेक जण बोगस निघण्याची शक्यता आहे. यावरून स्पष्ट आहे की जे खरे गरजू लाभार्थी दिव्यांग आहेत त्यांचे अधिकार अशा प्रकारे मारण्याचं काम हे बोगस दिव्यांग आणि जिल्हा रुग्णालयातील भ्रष्ट अधिकारी करत आहे. जिल्हा रुग्णालय खरे तर आज भ्रष्टाचाराचा एक प्रमुख अड्डाच बनलाय. येथे पैसे दिले की कोणतेही काम विनासायास होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन बदमाश कर्मचारी वाटेल ते कामे करून घेतात. असाच प्रकार डेप्युटेशनचा देखील आहे. अधिकाऱ्यांना पैसे खाऊ घालून अनेक जण अपात्र कर्मचारी लायकी नसलेल्या मलाईदार विभागांमध्ये डेप्युटेशन मिळवून घेतात आणि त्या ठिकाणी जाऊन अजीर्ण होईस्तोवर भ्रष्टाचार करतात.
प्रकाश बोते यांच्या प्रकरणावरून ही बाब ठळकपणे अधोरेखित झाली आहे. बोते यांची लायकी नसताना देखील त्यांना भांडारपाल पदावर बसवण्यात आलं आणि त्यांनी संपूर्ण जिल्हा सामान्य रुग्णालयाला भ्रष्टाचाराच्या गटारात बुडवून टाकलंय. तोच प्रकार अनेक ठिकाणी सुरू आहे. खरे तर काही महिन्यांपूर्वी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व प्रकारचे डेप्युटेशन रद्द करण्याचे निर्देश दिले होते. मात्र अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवून मनमानीपणे कारभार करण्याचा जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाचा खूप जुना रेकॉर्ड आहे. त्यामुळे या संदर्भातही योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे. जोपर्यंत हे सर्व प्रकार रोखले जात नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन सिटी न्यूज या भ्रष्टाचारी प्रवृत्तीवर सातत्यानं प्रहार करतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.